Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये भाजपकडून तक्रार दाखल करण्यात आली असून लोंढे यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली जात आहे. अतुल लोंढे यांनी प्रशांत कोरटकर प्रकरणात त्याला मदत करणारा प्रशिक पडवेकर हा मुख्यमंत्री यांच्या कार्यालयात काम करणारा व्यक्ती आहे का, याचा खुलासा करावा असं वक्तव्य केलं होतं. अतुल लोंढे हे नेहमी बिनबुडाचे आरोप करून बदनामी करत असतात असं म्हणत आमदार प्रवीण दटके, शहर अध्यक्ष बंटी कुकडे यांच्या नेतृत्वात गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. अकोल्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने पिण्याच्या पाण्यासाठी जोरदार आंदोलन केले. अकोले शहराला मागील काही महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने अनेकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तर इतकेच नाही तर अकोले महानगरपालिकेने अकोलेकरांना अवाजवी पाणी बिल पाठविल्याचा आरोप शिवसेनेने या दरम्यान केलाय. तर याच पाणी बिलाची शिवसेनेने होळी केली आहे. तसेच सुधारित बिल आल्याशिवाय अकोलेकरांनी पाणी बिल भरू नये असे आवाहनही शिवसेनेने केले आहे. महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागात हे आंदोलन होतं. अकोलेकरांना होत असलेल्या दूषित पाणी पुरवठा विरोधात शिवसेना आक्रमक होत चक्क पाणी पुरवठा अधिकाऱ्याला दूषित पाणी प्यायला देण्याचा प्रयत्न केलाय. तसेच पाणी बिल अधिकाऱ्यांच्या टेबलावर फेकून दिले. छत्रपतींबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या पोलीस कोठडीत वाढ झाली आहे. 3 दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर कोरटकरला पुन्हा कोल्हापूर जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. दोन्ही बाजूच्या जोरदार युक्तिवादानंतर कोर्टाने कोरटकरच्या कोठडीत 30 मार्चपर्यंत वाढ केली आहे. दरम्यान सुनावणीपूर्वीच प्रशांत कोरटकर विरोधात आंदोलन करणाऱ्याला पोलिसांनी अगदी फरफटत नेत ताब्यात घेतलंय. प्रशांत कोरटकरवर शिवप्रेमींचा रोष पाहता दिवसभरात पोलिसांनी याची खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळालंय. शिवाय प्रत्येकाची तपासणी करूनच न्यायालयात सोडलं गेलं. दरम्यान वाढवून मिळालेल्या 2 दिवसाच्या कोठडीतून पोलीस आणखी कोणत्या महत्त्वपूर्ण माहितीपर्यंत पोहोचतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात हातात धारदार शस्त्र घेऊन तसेच बंदूक घेऊन व्हिडिओ व्हायरल करत खंडणी वसूल करणारे 3 आरोपी छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या पथकाने ठाणे येथे जाऊन अटक केली आहेत. विकी सोनकांबळे उर्फ हेल्मेट, मुकेश साळवे उर्फ मुक्या आणि बालाजी पिवळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील हेल्मेट आणि बालाजी पिवळ या दोन्ही आरोपींवर प्रत्येकी 46 गुन्हे दाखल आहेत, तर मुकेश साळवे याच्यावर 16 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड, कंधार, बिलोली व नायगाव तालुक्यातील कृषी अधिकारी व विस्तारकाच्या दुकानात सूक्ष्म सिंचन योजना सन 2021 ते 23 मधील ठिबक व तुषार सिंचनच्या संदर्भात 5 कोटी 98 लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात नांदेड ग्रामीण पोलिसांनी अनेक कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक व काही सेवानिवृत्त अधिकाऱ्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. या घोटाळ्यामुळे कृषी विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळाल्यानंतर प्रथमच महाराष्ट्र राज्य समिती पक्षाच्या राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. शेतकरी नेते, माजी आमदार तथा महाराष्ट्र राज्य समितीचे प्रमुख शंकर अण्णा धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. यावेळी राज्यभरातून पक्षाचे पदाधिकारी हे उपस्थित होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी शेगाव शहर अध्यक्ष दीपक सालमपुरिया यांचा गाडीच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. शेगाव शहरातील मुरारकी हायस्कूल जवळील वळणावर हा अपघात घडला. दीपक सालमपुरिया यांचे शेगाव शहरातील बाळापूर रोडवर मुरारका हायस्कूल जवळ दुकान दूध डेअरी आहे. काल दुपारच्या सुमारास ते दुकानावरून समोरच्याच खुल्या जागेत लघवीसाठी गेले असता परत येताना रस्ता ओलांडताना अपघात झाला. भरधाव येणाऱ्या टिप्परने त्यांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. नागरिकांनी त्यांना लगेच शेगावच्या सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवले, मात्र डॉक्टरांनी तेथे त्यांना मृत घोषित केले. दीपक सालमपुरे यांनी शेगाव शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपद भूषवले आहे, तर सध्याचे जिल्हा काँग्रेस कमिटी पदाधिकारी ते होते. म्यानमार आणि थायलंडची राजधानी बँकॉक ही भूकंपाच्या तीव्र धक्क्याने हादरली आहे. 28 मार्च रोजी 7.7 आणि 6.4 रिश्टर स्केलच्या दोन लागोपाठ बसलेल्या धक्क्याने हाहाकार उडवलाय. या भूकंपाचे केंद्र हे म्यानमार येथील सागाईंग येथे आहे. हे केंद्र शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. भूकंपाची केंद्राची खोली ही 10 किलोमीटर खोल नोंदवली गेली आहे. याचे झटके थायलंडच्या बँकॉकपर्यंत जाणवले गेले आहेत. त्यामुळे 26 डिसेंबर 2024 रोजी थायलंडच्या आलेल्या सुनामी लाटेची आठवण जाग्या झाल्या आहेत. बांगलादेशाची सध्याची राजकीय परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. देशात लष्करी राजवट आणि आणीबाणी लागू होण्याची चर्चा सुरू आहेत व याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मोहम्मद युसून यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारविरोधात देशातील जनतेत मोठ्या प्रमाणात असलेला असंतोष, बेरोजगारी आणि वाढती महागाई दरम्यान माजी पंतप्रधान हसीना शेख यांच्या मायदेशी परतण्याच्या अफवांनाही सध्या बळ मिळाले आहे. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये सत्ता आणि देश सोडून जाण्यास भाग पडलेल्या शेख हसीना बांगलादेशातील परिस्थितीवर उघडपणे बोलत आहेत. त्यांचा पक्ष अवामी लीगही जमिनीवर सक्रिय होताना दिसत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार हसीना यांनी बांगलादेशामधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवामी लीगच्या समर्थकांना एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. तर काही महिन्यातच पक्ष मोठे पुनरागमन करू शकतो असा दावाही अवामी नेत्यांनी केला आहे. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी दिशा सालियन प्रकरणात याचिका दाखल केल्यामुळे पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलं आहे. या याचिकेमुळे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्यावर देखील आरोप करण्यात आले आहेत. यावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलं असून आरोप प्रत्यारोपाला उधाण आलंय. या प्रकरणावर बोलताना आता माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी मोठा आरोप केलाय. दिशा सालियन प्रकरणात मालवणी पोलिसांनी कालच क्लोजर रिपोर्ट दिला आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांना बदनाम करण्याचं राजकीय षडयंत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे. मी गृहमंत्री असल्यापासून सांगत आहे की हे एक षडयंत्र आहे आणि हेच सत्य आहे, असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.